नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन NMCच्या मागे जागा आलेल्या होत्या आणि जाहिरात प्रसिद्ध झाली होती. जवळपास 10पेक्षा अधिक पदांसाठी ही जाहिरात होती आणि त्या जाहिरातीचे फॉर्मसुद्धा बऱ्याच जणांनी भरलेले असतील कदाचित आणि त्यामध्ये बऱ्याचशा जागा देखील होत्या. तर त्याच जी ॲड आहे तर त्याचंच आता परीक्षेची वाट विद्यार्थी जे आहेत तर ते बघत होते आणि त्याची आनंदाची बातमी म्हणजे त्याची डेट जी आहे तर ते आता जाहीर झालेली आहे आणि तीच डेट आज काय असणार आहे, कोणत्या पदासाठी कोणती डेट असेल, कोणती शिफ्ट असेल, तर त्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून बाकी जास्त मुलांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल आणि तुमच्या मित्रांपर्यंतसुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला बघूया नक्की डेट्स काय आहेत कोणत्या पदासाठी. तर नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून हे परिपत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण बघू शकतो की जाहिरात जी आहे त्यामध्ये ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक आणि प्रवेशपत्राबाबत सूचना ज्या आहे त्या अनुषंगाने हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनावरील जे 22 ऑगस्टला एक वर्तमानपत्रामध्ये ॲड जाहीर झाली होती आणि उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. तर त्यामध्ये वेगवेगळ्या शिफ्ट आणि दिनांक जे आहे तर ते खालीलप्रमाणे असेल, तर तेच आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम कनिष्ठ लिपिक जे आहे तर 7/10, 7 ऑक्टोबरला पेपर असणार आहे शिफ्ट 1मध्ये, म्हणजे 9 ते 11च्या शिफ्टमध्ये. त्यानंतर लेखापाल जो आहे किंवा रोखपाल जो आहे तर त्याचेसुद्धा 7 तारखेलाच असेल, सकाळच्याच शिफ्टला असणार आहे 9 ते 11च्या शिफ्टला. त्यानंतर पुढचं बघूया, डेटा मॅनेजरचं जे पद आहे तर त्यांची जी शिफ्ट असेल तीसुद्धा 7 ऑक्टोबरलाच फर्स्ट शिफ्ट असेल. त्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठी सुद्धा जे आहे 7 तारखेलाच पेपर असेल आणि शिफ्ट दुसरी असेल, दुसरी शिफ्ट असेल 1 ते 3च्या दरम्यान. त्यानंतर ग्रंथालय सहाय्यकसुद्धा 7 ऑक्टोबरला शिफ्ट 2मध्ये. तर 7 ऑक्टोबरला जवळपास एकूण 5 पदांसाठी पेपर जो आहे तर तो असणार आहे. त्यामध्ये एका आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये म्हणजे सकाळच्या आणि दुपारच्या शिफ्टमध्ये एकूण 5 पदांचे पेपर जे आहेत तर ते होतील. सकाळच्या शिफ्टमध्ये 3 पदांसाठी आणि दुपारच्या शिफ्टमध्ये 2 पदांसाठी. त्यानंतर तिसरी शिफ्ट जी असणार आहे 5 वाजेची जी शिफ्ट आहे तर त्यामध्ये जवळपास 3 पदांसाठीचे जे पेपर आहेत तर ते घेण्यात येणार आहे 7 ऑक्टोबरला. 7 ऑक्टोबरला एकूण जवळपास 8 पदांसाठीचे जे पेपर आहे तर ते घेण्यात येणार आहेत. कनिष्ठ लिपिक, सिस्टीम ॲनालिस्ट आणि विधी सहाय्यक हे तिसऱ्या शिफ्टमध्ये पेपर जे आहेत तर ते असतील. त्यानंतर कर संग्राहक, प्रोग्रामर, त्यानंतर स्टेनोग्राफर, तर हे 3 पदांसाठी 8 ऑक्टोबरला एक पहिल्या शिफ्टला पेपर असेल 9 ते 11च्या दरम्यान. त्यानंतर कर संग्राहक, त्यानंतर हार्डवेअर इंजिनियर, या दोघांचा जो असेल तर दुपारच्या शिफ्टमध्ये दुपारी 1 ते 3च्या दरम्यान पेपर असेल आणि त्यानंतर कर संग्राहक याचा जो पेपर आहे तर तो संध्याकाळच्या शिफ्टमध्ये 8 तारखेला असणार आहे. तर 7 आणि 8 तर अशा 2 दिवसांमध्ये हे पेपर जे आहेत तर ते होणार आहेत 7 आणि 8 ऑक्टोबरला. तर त्या दृष्टीने आपली जी तयारी आहे तर ती अजून गतिमान आपल्याला करायची आहे आणि 7 आणि 8 ऑक्टोबरचे जे प्रवेशपत्र असतील तर त्याबाबतसुद्धा सूचना ज्या आहेत तर त्या खाली दिलेल्या आहेत. तर कधीपासून प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे तर 1 ऑक्टोबरपासून प्रवेशपत्र जे आहे तर ते उपलब्ध होणार आहे. वेबसाईट कोणती असेल तर NMC नागपूरची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर ती वेबसाईट असेल. तुम्ही जर ॲडमिट कार्ड म्हणून तुम्ही कमेंट केलं तर तुम्हालासुद्धा ती मी कमेंटमध्ये ती जी वेबसाईट आहे तर ती टाकून देईल. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही त्यामध्ये लॉग इन करून तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे तर ते घेऊ शकणार आहात. बाकी काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांना परीक्षेसाठी ऑल the best. तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, ज्याने हा फॉर्म जो आहे तर तो भरलेला आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best.